आज आपण कॉर्नपासून एकदम स्वीट कॉर्नपासून छान असा नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी मी एक मीडियम साईजचा sweet corn घेतलेला आहे. आता त्याला आपण छान असं त्याचे साल काढून घेऊया. तर बघू शकता मी असे त्याचे पूर्ण असे साल काढून घेत आहे. तर बघू शकता corn असा छान असा मस्त आपण शिलून घेतलेला आहे. आता आपण याचे दाणे एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर मी सर्व corn असे काढून घेतलेले आहे. त्यामधून तर एक वाटी corn निघालेले आहे. आता आपण याची छान अशी भन्नाट रेसिपी करूया. तुम्ही कधीच खाल्ली नसेल, तुम्ही डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. तुम्ही आधी corn फ्रीजमध्ये रात्री सोलून ठेवा, म्हणजे सकाळी तुम्हाला गडबड होणार नाही. तर चला आता भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी आपण corn बघा काढून घेतलेले आहे, ते घालणार आहे. तर बघू शकता मी एक वाटी corn वापरलेले आहे. त्यामध्ये आपण लसणाच्या 4 पाकळ्या घालूया, म्हणजे त्याने आपल्या नाश्त्याला खूप छान टेस्ट येईल. 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालूया व थोडं जिरं घालूया. तर मी अर्धा चम्मच असं जिरं घातलेलं आहे. आता आपण छान असं पाणी न घालता याला मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला छान असं दरदरं वाटून घेतलेलं आहे आणि एकदम असं फाईनसुद्धा नाही आणि एकदम असं जाडसुद्धा नाही, असं बॅटर पूर्ण असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. वाटण बनवलेलं मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे, ते आता आपण बाजूला ठेवून देऊया. त्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ असं वाटण बनवून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, धना पावडर आणि लाल मिरची पावडरसुद्धा थोडं घालूया आणि थोडीशी किंचित अशी अर्धा टीस्पून हळदी पावडरसुद्धा घालत आहे, एकदम थोडीच घाला. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर बघू शकता असं छान मी मिक्स करून घेत आहे. तर तुम्ही आजची रेसिपी कोणत्या जिल्ह्यातून पाहता ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजची रेसिपी झटपट आणि मस्त असे मार्केटमध्ये sweet corn आलेले आहे, तर नक्की ही रेसिपी आवर्जून एकदा बनवून बघा, खूप छान लागते. आणि आज आपण स्वीट कॉर्नचे असे मस्त असे क्रिस्पी पराठे बनवणार आहोत. तर त्यासाठी आपली स्टफिंग रेडी आहे. तर आता आपण याला बाजूला ठेवूया. एक वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण बनवलेलं मगाचं मिश्रण घालूया.
तर बघू शकता मी सर्व असं सारण यामध्ये घातलेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये पाऊण वाटी तांदळाचं पीठ घालूया व त्यामध्ये थोडी कोथिंबीर घातलेली आहे. अर्धा चम्मच, 2 ते 3 चम्मच मी गव्हाचं पीठ वापरत आहे. आता आपण याला याच्या ओलाव्यातच असं मिक्स करून घेऊया. तर बघू शकता मी सर्व असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता थोडं थोडं पाणी घालत आपण याचं मस्त बॅटर बनवून घेऊया. अशा तर तुम्ही हा नाश्ता कधी केला आहे का मला कमेंट करून नक्की कळवा. तर बघू शकता असं घट्टसर मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. बॅटर एकदम असं पातळसुद्धा नको आणि एकदम घट्टसुद्धा नको, याची तुम्ही काळजी नक्की घ्या. तर मी तुम्हाला बॅटरची कन्सिस्टन्सी कशी असायला हवी ते सांगत आहे. तर बघू शकता बॅटर असं हलकंसं असं घट्टसं असायला हवं. तर आपलं बॅटर असं छान असं रेडी आहे. तव्यावर 1 चम्मच तेल घातलेलं आहे. छान असे मस्त तीळ टाकून घेऊया व आता आपण आपलं बॅटर असं छान असं यावर सोडून घेऊया. तर बघू शकता मी असं सर्व बॅटर असं मस्त आता पसरवून घेते व छान असा मस्त आपला स्वीट कॉर्नचा असा कुरकुरीत पराठा शिजेपर्यंत याला 2 ते 3 मिनिट छान खरपूस भाजून घेऊया. एका बाजूने छान असा शिजलेला आहे. तर आता आपण दुसऱ्या पण बाजूने छान असा हा पराठा मस्त शेकून घेऊया. हा पराठा बनवण्यासाठी 15 ते 20 मिनिट लागतात. तुमचं सर्व साहित्य रेडी असेल तर कमीच वेळात तयार होते. तर आजची रेसिपी नक्की एकदा एकदम अशा सोप्या पद्धतीने आणि आगळ्या वेगळ्या टिप्स सांगितल्या आहे तशा फॉलो केल्या तर तुमची रेसिपी खूप छान होते. तर बघू शकता मस्त असा खरपूस असा पराठा आपण शेकून घेऊया. पराठा छान असा शिजलेला आहे. आता मी प्लेटमध्ये सर्व करून घेते. तर नक्की आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.